राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष जिल्ह्याचे निरीक्षक शेखर माने आपल्या सगळ्यांचे उमेदवार मोहिते पाटील yasavi kongre kharcha hunde sarvagi hai sangenya kisha se avsha sagyaanche saitai sanje sahasam amhi ji khate lage khate yashti jase sagya maniye ivandavari ila yeva khavase navin मी महाराष्ट्राच्या तणाकोफ्यामध्ये श्रद्धा हिंचो जे मोदी सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात नव्या फिरीची नैकारी कमी करण्याच्यासाठी छोट पाऊले जातच नाही समाजाचे सिंह असोत अल्पसंख्याक असोत दलित असोत या उपेक्षित घटकाच्याकडे लक्ष देण्याची जबाबदारी फार पडत नाही त्या मोदी सरकार आणि मोदींचा पक्ष हे महाराष्ट्राच्या समाजकारात बाजूला कसा करता येईल यासाठी हे बाजित होते मी सातारला गेलो पुण्याला गेलो अहमदनगरला गेलो नाशिकला गेलो औरंगाबादला गेलो जालन्याला गेलो परभणीला गेलो आणि सोलापूरला आता या ठिकाणी जालो या सगळ्या जिल्ह्यामध्ये लोकांची मनस्थिती दिसते आणि ती मनस्थिती भाजपच्या हातातून सत्ता घ्यायची शेतकऱ्याला न्याय मिळायचा असेल तर मोदी सरकार त्यांच्या हातात ही सत्ता काढून घ्यायची आणि ती सत्ता काढून घेऊन शेतकऱ्यांचं तरुणांचं नेतृत्व करण्याची ताकद ज्यांच्यात आहे ते फक्त जिल्ह्यामध्ये उद्या करून त्यांना शक्ती द्यायचे आणि त्याच हेतूनं आम्ही लोकांनी हा निकाल घेतला की होते मतदारसंघामध्ये सिंग महेब पाटील यांची निवड करून एका तरुण माणसाला संधी त्या ठिकाणी दिली तसंच सोलाखूर शहरामध्ये विधानसभेमध्ये अनेक वर्ष काम करत राहिले परिषदे शिंदे हिला लोकसभेच्यासाठी संधी देऊन आज उभ्या आहेत या दोन्ही उमेदवारांना मोठ्या मतदानं विजयी करणं की आपली जबाबदारी आहे आणि ती तुम्ही फार फार जावी ही विनंती करावी लावली <laughs> आणि त्याच्यामध्ये दुधात साखर म्हणतात तशी गरज या ठिकाणी गेली आणि ती जुन्या साखर म्हणजे संजय क्षेडसावर गेले गे पंचवीस वर्ष गे। व तालुक्यामध्ये सार्वजनिक जीवनात काम करत होते त्यांनी आज आपला रस्ता बदलला आणि राष्ट्रवादीचा रस्ता त्यांनी स्वीकारला त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो हा तालुका अनेक वर्षापासून माझा हे त्यांचा संबंध असलेला हा तालुका आहे तुमच्या भरती अनेकांना माहीत असेल एकोणीसशे एकाहत्तरच्या सत्त्याहत्तर या काळामध्ये सोलापूर जिल्ह्याचा पालकवंशी म्हणून माझ्या जबाबदारी होती आणि त्या काळामध्ये मी अनेकदा बघितले या महोमध्ये संभाजीराव असतील त्यांचे बाकीचे सरकारी असतील या सगळ्यांनी आम्हाला लोकांना साथ दिलेली होती आणि आज पुन्हा एकदा याच्या पक्षाची वादळी करायची आहे लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते करायचं असेल तर जिद्दीनं काम करणारा आणि शिस्तीच्या चौकशी काम करणारा एक सहकार्य याची आवश्यकता होती संध्या शिक्षकांच्या निर्णयामुळं ही जी वाचत होती ती आजपासून संपलेली आहे आणि त्यांचा उपयोग या तालुक्याच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी मोठ्या प्रभाव होईल मी एवढं सांगतो पक्षाचा अध्यक्ष म्हणून काम करणाऱ्या माणसाला आम्ही देतो ताकद देतो प्रोत्साहित करतो आणि तीच भूमिका घेऊन आज संध्याच्या हक्काने आमच्याकडे आणि काम तुमचं होईल त्याची काळजी करून घ्या आणि जनतेशी सामान्य करा एवढं त्या ठिकाणी सांगतो सगळ्यांच्या वतीनं त्यांचं स्वागत हो या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी मी घेतो आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बराम काका यांना विनंती करतो की संजय क्षीरसागर यांचं तुम्ही या ठिकाणी स्वागत करावं हे सांगून आपल्या जाईल